कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पाली खोपोली राज्य महामार्गावर दापोडे हद्दीत एस टी बस व कारचा भीषण अपघात झालाय. एस टी बसचा रॉड तुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अपघातातील ही एस टी बस कर्जत खोपोली मार्गे माणगावकडे जात होती, तर सेलेरो कार पालीहून खोपोलीकडे जात होती. हा अपघात इतका भीषण होता की एस टी बस विद्यार्थ्यांसहित पलटी झाली आहे. मागील काच फोडून अठ्ठेचाळीस एन सी सी विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आले. या अपघातात सेलेरोमधील डॉक्टर आयुष गायकवाड व विशाल पाटील हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी पेण येथील रुग्णालयात हलवण्यात आले. या ठिकाणी तात्काळ पाली पोलीस व स्थानिक नागरिकांनी मदत कार्य सुरू केले.